आपल्या शेतात जाण्यासाठी रस्ता मिळावा यासाठी शेतकऱ्यांना अनेकदा कोर्टाची पायरी चढावी लागते. याबाबतचे हजारो दावे तहसील कार्यालयात पडून आहेत. शेत रस्त्याबाबत बऱ्याचदा तहसीलदार निर्णय देतात, पण त्याची अंमलबजावणी होत नाही. पण आता हे चित्र पालटणार आहे. शेतीच्या रस्त्याबाबत तहसीलदारांनी आदेश दिल्यानंतर एका आठवड्याच्या आत त्याची अंमलबजावणी व्हावी, तसंच अंमलबजावणीच्या प्रक्रियेचे फोटो आणि दस्तऐवज महसूल विभागाकडे पाठवावेत असे आदेश सरकारनं दिलेत.
अनेक शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी रस्ताच नसतो. काही समाजकंटक किंवा स्वयंघोषित नेते मुद्दाम रस्ता अडवतात. तहसीलदारांचा आदेश असूनही अनेक शेतकऱ्यांना हक्काच्या रस्त्यासाठी वर्षानुवर्ष वाट बघावी लागते. या पार्श्वभूमीवर महसूल विभागानं महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. त्यानुसार तहसीलदारांनी दिलेल्या आदेशाची एका आठवड्यामध्ये अंमलबजावणी झाली पाहिजे. तसंच स्थळ पाहणी पंचनामा, जिओ टॅग छायाचित्र आणि संपूर्ण दस्तऐवजीकरण करणं बंधनकारक केलंय. तहसीलदारांच्या आदेशानुसार प्रत्येक शेतात जाण्यासाठी किमान बारा फूट रुंदीचा रस्ता करावा लागेल. रस्त्याची अंमलबजावणी केल्यानंतर त्या ठिकाणची जिओ टॅग केलेली छायाचित्र महसूल विभागाला अपलोड करणं बंधनकारक आहे. महसूल विभागाच्या नव्या निर्देशानुसार हे रस्ते तहसील स्तरावर करून देण्याची जबाबदारी अधिकाऱ्यांवर निश्चित करण्यात आली आहे. शासनाच्या या निर्णयामुळे वर्षानुवर्ष शेतजमिनीच्या रस्त्याची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांना हक्काचा रस्ता मिळेल अशी आशा आहे.